नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. मित्रांनो, आपले पंतप्रधान सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. सध्या न्यूज चॅनलमध्येही काय चाललंय फक्त यावरच ते लक्ष ठेवत नाही, तर 10 वर्षापूर्वी न्यूज चॅनलमध्ये काय चालले होते यावरही ते चांगलंच लक्ष ठेवून असतात. आता पंतप्रधान मोदींनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्याला एका मोठ्या वृत्तवाहिनीचे प्रमुख राहिलेले विनोद कापडी यांनी उत्तर दिलंय. जर तुम्हाला विनोद कापडी कोण आहे हे माहित नसेल, तुम्ही त्यांना ओळखत नसाल, तर मी सांगते की विनोद कापडी हे एक फिल्म मेकर आहे, पण त्यांच्या काळात त्यांनी देशातील मोठ्या वृत्तवाहिन्या, मग तो इंडिया टीव्ही असो किंवा इतर कुठल्याही वृत्तवाहिन्या असो, त्यांचे प्रमुख ते राहिलेले आहेत. आता एक काळ असा होता की अजित अंजुम, विनोद कापडी हे बेसिकली वृत्तवाहिनी चालवत असत. तो काळ असा होता की जेव्हा न्यूज चॅनल सत्ताधीशांची डोळ्यात डोळे घालून प्रश्न विचारायचे. असं नाही आहे की त्यावेळेस सगळं काही परफेक्ट असायचं, पण आजच्यासारखी न्यूज चॅनलची परिस्थिती त्या काळात नक्कीच नव्हती. तर मग आता झालं असं आहे की 10 वर्षांपूर्वी वृत्तवाहिन्या भ्रष्टाचारासाठी डॉक्टर मनमोहन सिंग यांना कसे जबाबदार धरत असत, जसं 2G घोटाळा असो, आदर्श घोटाळा असो किंवा तो कॉमनवेल्थवाला घोटाळा असो, पंतप्रधान मोदींनी त्यांचा एक व्हिडिओ शेअर केला, ज्यामध्ये सत्यहिंदू.कॉमचे संपादक आणि देशातील नामवंत पत्रकार आशुतोषही होते. आता आशुतोषजींना आज बरेच लोक यूट्यूबमुळे ओळखतात, पण आशुतोषजी दीर्घकाळ टीव्ही न्यूज चॅनलशी जुळलेले होते. आजचे न्यूज 18 इंडिया या वृत्तवाहिनीचे एकेकाळी IBN 7 असे नाव होते. त्यावेळी आशुतोषजी IBN 7चे संपादक होते. म्हणजेच आशुतोष, अजित अंजुम, विनोद कापडी एक प्रकारे एका मोठ्या चॅनलचे प्रमुख राहिलेले आहेत. तर मोदींनी शेअर केलेल्या 10 वर्षापूर्वीच्या या व्हिडिओमध्ये आशुतोष अँकरिंग करताना दिसतात आहे. याशिवाय त्यावेळचे इंडिया टीव्ही वाहिनीचे प्रमुख विनोद कापडी यांच्या चॅनलची क्लिपही आहे आणि त्याशिवाय इतर काही चॅनल्सच्या क्लिप सुद्धा आहेत. आता हे दाखवण्यासाठी की त्यावेळेस देशात किती घोटाळे व्हायचे, काँग्रेसला कधीही तुम्ही विसरू नका आणि कधी माफ करू नका, अशी क्लिप PM मोदींनी शेअर केली. आता वर्षानुवर्षे काँग्रेसने भारताची संपत्ती लुटली, देशाची सुरक्षा कमकुवत केली आणि आमच्या संस्कृतीची खिल्ली उडवली. 10 वर्षापूर्वीच्या एका वृत्तवाहिनीचा हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर विनोद कापडी पुढे आले आणि त्यांनी PM मोदींच्या या व्हिडिओला उत्तर देताना विनोद कापडी असे म्हणतात की तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हा जो व्हिडिओ शेअर केला आहे त्यात इंडिया टीव्हीचाही एक भाग आहे, ज्याचा मी त्यावेळी व्यवस्थापकीय संपादक होतो. आता त्यावेळी तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगांचे चित्र लावून त्यावर न घाबरता घोटाळा लिहायचो आणि प्रश्न विचारायचो. आता गेल्या 10 वर्षात तुम्ही मीडियाचा इतका नाश केलेला आहे की आज एकही वृत्तवाहिनी तुमचा फोटो तर सोडाच, तुमच्या नावाने प्रश्नही विचारू शकत नाही. आणि हो, त्यावेळी प्रश्न विचारला तर PMO कडून एकही मीडिया संस्थांना कॉल किंवा मेसेज येत नव्हते. मित्रांनो, विनोद कापडी जे बोलले ते 100% खरे आहे. त्यावेळी न्यूज चॅनलमध्ये सगळेच परफेक्ट नव्हते, उणीवा होत्या. पण कल्पना करा की कोणतेही न्यूज चॅनल पंतप्रधानांचा फोटो लावून घोटाळा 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 असे लिहू शकत होते. कोणतीही वृत्तवाहिनी पंतप्रधानांना प्रश्न विचारू शकत होती. पंतप्रधान पत्रकार परिषदा घेत होते आणि पत्रकारांच्या प्रश्नाचे उत्तर देत होते. पण तुम्ही कल्पना करू शकता का की आज जर पंतप्रधानांचा फोटो लावून घोटाळा घोटाळा घोटाळा, निवडणूक बॉन्ड घोटाळा, इतिहासातील सर्वात मोठा घोटाळा, भारताचा सर्वात मोठा घोटाळा असे प्रश्नचिन्ह लावून विचारू शकता का? वृत्तवाहिनींच्या आजच्या परिस्थितीला जबाबदार कोण आहे हे मला तुम्हाला सांगायची गरज नाहीये. आणि याच व्हिडिओमध्ये आशुतोष यांचीही क्लिप होती. आता आशुतोष यांनाही PM मोदींना त्यांनी उत्तर दिले की हम कल भी खुलकर बोलते थे और आज भी, ना कहूँ से दोस्ती ना कहूँ से बैर. आशुतोषचा हा व्हिडिओ शेअर करताना मोदींनी हे मान्य केले की आशुतोष हे देशातील एका अशा पत्रकारांपैकी एक होते की त्यांच्या काळातही सत्तेत असलेल्यांना प्रश्न विचारायचे. अजित अंजुम हे देखील त्यावेळी वृत्तवाहिनीचे संपादक होते. त्यांनी या व्हिडिओवर प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की त्यावेळी वृत्तवाहिन्या पंतप्रधान मनमोहन सिंग यांचा फोटो टाकून प्रश्न विचारत असे. आता वृत्तवाहिन्या काय करतात हे सांगायची काहीच गरज नाही.
त्यावेळी वृत्तवाहिनी शक्तिशाली असायची, म्हणजे वृत्तवाहिनीच्या एका बातमीने संपूर्ण सरकार हादरून जायचे. तेव्हा बातमी थांबवा असा दबाव सरकारकडून येत नसत. कोणी असा प्रयत्न केला तर संपादक त्याला दादही देत नसत. आणि आज अशी स्थिती आहे की संपादक पार्टीच्या प्रवक्त्याचेही मनोरंजन करताना दिसतात. संपादकांना फोन करताना नेत्यांचे हात कापायचे. आता पक्षाचे प्रवक्तेही संपादकाला फोन करून पत्रकार परिषद लाईव्ह करायला सांगतात आणि संपादकही हो साहेब म्हणताना दिसतात. अशी परिस्थिती आली आहे. तेव्हापासून आजपर्यंत यासाठी कोणत्याही विदेशी निर्देशांक दाखवण्याची गरज नाहीये. देशात मीडियाचा स्तर किती घसरलाय हे तुम्हाला आणि मला सगळ्यांनाच माहित आहे. मित्रांनो, पंतप्रधान मोदीजी ज्या प्रकारे मीडियाच्या 10 वर्षापूर्वीचे व्हिडिओ शेअर करत आहे आणि आजचे व्हिडिओ जर मीडियात शेअर केले गेले तर त्यासाठी पंतप्रधानांना जबाबदार धरले जाईल का? कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.